बजाजनगर येथील 6 चौकात स्वच्छतागृहे बांधण्यासाठी MIDC प्रशासनाने मंगळवारी पाहणी केली. यासाठी मनसेच्या वतीने यांना पाठपुरावा करण्यात आला. बजाजनगरमधील विविध समस्यांसाठी मनसेच्या वतीनं 4 डिसेंबर 2014 रोजी MIDC प्रशासनाला निवेदन देण्यात आलं होतं. मात्र MIDC प्रशासनानं कुठलाही प्रतिसाद न दिल्यानं शुक्रवारी पुन्हा एकदा मनसेच्या स्वयंरोजगार आणि रोजगार विभागाच्या वतीनं स्मरणपत्र देण्यात आलं. यानंतर मंगळवारी MIDCचे सहाय्यक अभियंता S. Dipke यांनी बजाजनगरातील महाराणा प्रताप चौक, मोरे चौक, मोहटादेवी चौक अशा 6 चौकात पाहणी केली आणि या जागेवर लवकरच स्वच्छतागृहे बांधण्यात येतील असं आश्वासनही दिलं. यावेळी मनसेचे विलास इंगळे, भगवान खाटीक, आनंद भोसले, परसराम साळवे, दीपक हुमने यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही आपल्या बजाजनगरमधील ज्या विविध समस्या आहेत त्या संदर्भामध्ये मागील डिसेंबरपासून MIDCचे अभियंता, उपाध्यंता यांच्यासोबत एक निवेदन संदर्भामध्ये आम्ही निवेदनाने आमच्या काही 4-5 मागण्या होत्या की त्यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी अशी होती की बजाजनगर हे मोठं 50 ते 60 हजार वसाहतीचं कामगार वसाहत पूर्ण वसाहत झालेली आहे. यामध्ये महाराणा प्रताप चौक असेल, मोठादेवी चौक असेल, मोरे चौक असेल, सार्वजनिक शौचालय MIDCने डेव्हलप केलेलं नव्हतं. त्या ठिकाणी आजही आपल्याला बाहेर उघड्यावर लघुशंकाला जायची गरज पडत होती. तर आमची जी महत्त्वाचा जो विषय होता त्यामध्ये सर्वात पहिला की सार्वजनिक शौचालय MIDCने मेन मेन चौकात बांधून द्यावं. त्यानंतर जे अंतर्गत रस्ते आहे बजाजनगरमधले, की बजाजनगर स्थापन झाल्यापासून आता पण कुठल्याही अंतर्गत रस्त्याचं काम MIDCने हाती घेतलेलं नव्हतं. त्यामध्ये जे नाले आहे, खदानी आहे, याच्या संरक्षण भिंती आहे, भाजी मंडी जी आहे, जसं जय भवानी चौक आहे, मोठादेवी चौक आहे, या भाजी मंडीमध्ये आजही छोटे मोठे अपघात होतात. तर त्या अनुषंगाने आम्ही डिसेंबरमध्ये जे निवेदन दिलं त्याचं एक स्मरणपत्र म्हणून शुक्रवारी आम्ही परत MIDCला दिलं होतं परळीकर सरांनी. तर त्यांनी आमचा एक मुद्दा आहे की जे सार्वजनिक शौचालय ते अगदी तातडीने अंमलात घेतलं आहे.
बजाजनगरची लोकसंख्या विचारात घेता व भविष्यातील वाढ लक्षात घेता इथे शौचालय असणं आवश्यक आहे. तर त्या दृष्टीने त्यांनी जे निवेदन दिलं होतं त्या निवेदनाचा विचार करून बजाजनगरमध्ये 4-5 ठिकाणी हे सुलभ शौचालय बांधण्यासाठी याचं एक नियोजन तयार करण्यात येत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण आज 4-5 ठिकाणी सर्वे केला आहे आणि एक महाराणा प्रताप चौकामध्ये, एक मोहटादेवी इथे, एक मोरे चौक आणि दुसरं जय भवानी चौक असे जे काही ज्या ठिकाणी जास्त लोकसंख्या जमा होती त्या ठिकाणी ते बांधण्याच्या नियोजना दृष्टिकोनातून आजपासून सुरुवात झालेली आहे जागा पाहण्यासाठी. हे जागा पाहण्याचं पूर्ण निश्चित झाल्याच्या नंतर त्याचा एक प्रस्ताव तयार करू.